नमस्कार, मी अमित बागवे, संस्थापक आणि संपादक Arthsanket business न्यूजपेपर. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Arthsanketच्या युट्यूब चॅनलवरती. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करावं. तर आज आपण जाणून घेणार आहोत भांडवली नफा म्हणजे काय, long term capital gain, short term capital gain म्हणजे काय. नुकताच अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर केला आणि त्याच्यामध्ये लॉंग टर्म कॅपिटल गेन संदर्भात काही वादविवाद सुरू झालेले आहेत. तर आपल्या ह्या सगळ्याशी काय संबंध आहे आणि आपल्यावरती याचा कसा परिणाम होणार आहे हे सुद्धा जाणून घेणं आवश्यक आहे. कारण जरी आपण सर्वसामान्य व्यक्ती असलो, आपण मध्यमवर्गीय असलो किंवा उच्च मध्यमवर्गीय असलो किंवा श्रीमंत असलो, तर हा लॉंग टर्म कॅपिटल गेन असो किंवा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन असो, कुठे ना कुठे आपल्या आयुष्यावरती परिणाम करणार आहे. आणि जो काय बदल अर्थमंत्र्यांनी केला त्याचा फटका नक्कीच आपल्याला बसणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि समजून घ्या भांडवली नफा आणि हे जे काय बदल झाले त्याचा आपल्या आयुष्यावर होणारा परिणाम काय आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, ही माझी गुंतवणूक आणि शेअर मार्केटवरची marathi आणि इंग्रजीमधली पुस्तकं प्रिंट आणि ॲमेझॉन किंडलवरती उपलब्ध आहेत. ही विकत घेऊन नक्की वाचा, तुमच्या ज्ञानात नक्कीच भर पडेल. तुम्हाला विनंती आहे की आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपला हा विषय आहे अर्थकारण, भाषा पैशाची, ना राजकारण ना समाजकारण, फक्त अर्थकारण, भाषा पैशाची. चला तर मग सुरू करूया. भांडवली नफा म्हणजे काय? Any profit or gain that arises from the sale of capital asset is known as income from capital gain. कुठलीही अशी संपत्ती जी कॅपिटल असेटमध्ये मोजली जाते त्या कुठल्या ते आपण आता बघणार आहोत. तर त्यांची ज्या वेळेला विक्री केली जाते आणि त्याच्यातून जो नफा होतो त्याला म्हणतो आपण भांडवली नफा. तर या कॅपिटल असेट म्हणजे नक्की काय हे आपण आता समजून घेऊया. तर कॅपिटल असेट कुठल्या, तर ह्या सगळ्या कॅपिटल असेट आहेत land, building, house property, vehicles, patent, trademark, leasehold right, machinery and jewellery, shares, debentures, अशा सगळ्या प्रकारच्या ज्या असेट आहेत त्यांना म्हणतो आपण कॅपिटल असेट. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्या रोजच्या आयुष्यावरती परिणाम करणारी ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे जमीन असतं, आपल्याकडे घर असतं, आपल्याकडे सोन्याचे दागिने असतात किंवा आपल्याकडे शेअर्स असतात, आपल्याकडे डिबेंचर असतात. तर अशा सगळ्या ज्या असेट्स आहेत त्या आहेत कॅपिटल असेट्स. आणि ज्या त्यावेळी तुम्ही विकता तर त्याच्यावरती जो होणारा नफा आहे तो आहे कॅपिटल गेन. तो शॉर्ट टर्म कॅपिटल गेन असेल किंवा लॉंग टर्म कॅपिटल गेन असेल, आणि त्याच्या ज्या टॅक्सेशन आहे त्याच्यामध्ये बदल झालेला आहे आणि त्याचा खूप मोठा परिणाम आपल्या आयुष्यावरती होणार आहे किंवा त्याचा फटका आपल्याला बसणार आहे, तो कसा तो आपण जाणून घेऊया. मागे जसं मी म्हटलं भांडवली नफ्याचे दोन प्रकार आहेत, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि लॉंग टर्म कॅपिटल गेन. तर आता याचं टॅक्सेशन कसं आहे आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचं आहे. Capital gains are taxable in the year in which the transfer of capital asset takes place. This is called capital gain tax. म्हणजे तुम्ही 2 वर्षापूर्वी असेट घेतली असेल, 5 वर्षापूर्वी असेट घेतले असेल, म्हणजे तुम्ही जमीन घेतले किंवा शेअर्स घेतलेत किंवा तुम्ही घर खरेदी केलेलं आहे, मग ते 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष असं त्या वर्षांमध्ये मोजलं जाईल. पण ज्या वर्षी तुम्ही विकाल, म्हणजे आता 2024 आहे, जर 2024 मध्ये तुम्ही ते विकलं तर तुम्ही किती वर्षापूर्वी खरेदी केलं होतं ते महत्त्वाचं असतं आणि त्याच्यानुसार शॉर्ट टर्म किंवा लॉंग टर्म हा मोजला जातो. तर मगाशी जे मी म्हटलं की शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म, तर शॉर्ट टर्मसाठी त्यांनी काय सांगितलेलं आहे, for classifying asset into long term and short term there will be only 2 holding period. फक्त 2 प्रकारे तुम्हाला मोजता येणार आहे, 12 महिने आणि 24 महिने. पहिले 36 महिन्याचा होल्डिंग पिरियड ठेवला होता, तो आता पूर्णपणे काढून टाकलेला आहे. तर शॉर्ट टर्ममध्ये किती 12 महिने, लॉंग टर्मसाठी 24 महिने. तर अशा प्रकारे आता फक्त दोनच प्रकारे तुम्हाला शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्ममध्ये असेट मोजता येणार आहे. आता या होल्डिंग पिरियडची एक गंमत आहे ती लक्षात घ्या की ज्या लिस्टेड सिक्युरिटीज आहे, म्हणजे जे शेअर्स असतात, डिबेंचर असतात, त्यांच्यासाठी लॉंग टर्म हा 12 महिने मोजला जातो. कमीत कमी 12 महिने जर तुम्ही होल्ड केली असेल शेअर्स वगैरे जे लिस्टेड सिक्युरिटीज आहेत तर त्याला लॉंग टर्म कॅपिटल गेन म्हणतात. तर तुम्ही 12 महिन्यानंतर ज्या वेळेला विकता त्यावेळेला तुम्हाला जो होतो तो लॉंग टर्म कॅपिटल गेन. पण जर तुमचं घर असेल, जमीन असेल, तुमचे पेटंट, ट्रेडमार्क असतील तर ते 24 महिन्यानंतर लॉंग टर्म होणार आहेत. तर 24 महिने म्हणजे 25व्या महिन्यात जर तुम्ही विकलं तर तो काय होईल, लॉंग टर्म कॅपिटल गेन होईल. तर शेअर्स किंवा ज्या लिस्टेड सिक्युरिटीज आहेत त्यांना 12 महिन्यात लॉंग टर्म कॅपिटल गेन मोजणार आहे आणि इतर ज्या उरलेल्या असेट्स आहेत ज्या आपण मगाशी बघितल्या त्यांना 24 महिने होल्ड केल्यानंतरच लॉंग टर्म कॅपिटल गेन म्हणणार आहे. याचाच अर्थ काय, जर 11 महिने 12 महिन्याच्या अगोदर जर तुम्ही विकले 11 महिने, 10 महिने, 9 महिने, तर तुम्हाला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन होणार आहे. आणि इतर असेट जे आहेत, घर असेल किंवा दागिने असतील किंवा व्हेकल्स किंवा पेटंट जे म्हटलेले आहे त्यांना जर 24 महिन्याच्या अगोदर विकलं तर तो काय होणार आहे, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन होणार आहे. तर सगळ्यात मोठा वाद जो सुरू झालेला आहे तो टॅक्सेशनमुळे, की आपली ज्या असेट्स आहेत त्या शॉर्ट टर्ममध्ये आणि लॉंग टर्ममध्ये दोन्हीमध्ये जे टॅक्सेशन केलेलं आहे ते त्रासदायक वाटते लोकांना, सर्वसामान्य सुद्धा वाटते किंवा जे तज्ज्ञ आहेत त्यांना सुद्धा ते असंच वाटते की त्याच्यामुळे कुठेतरी जो माणूस गुंतवणूक करतोय त्याचं नुकसान होणार आहे. त्याच्यामध्ये आपण समजून घेऊया, the taxation of short term capital gain for listed equity share, a unit of an equity oriented fund and a unit of business trust has been increased to 20% from 15%. म्हणजे अगोदर हा टॅक्स शॉर्ट टर्मसाठी किती होता, 15% होता, तो किती केलाय, 20% केलाय. त्याच्यामुळेच लोक वैतागलेले आहेत की 15% डायरेक्ट 20% हा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन केलेला आहे. म्हणजे जे लोक ट्रेडिंग करतायत तर त्यांच्यासाठी हा त्रासदायक होणार आहे. जे शेअर्समध्ये ट्रेडिंग करतात त्यांच्यासाठी हा त्रासदायक होणार आहे का, कारण 15%च्या ऐवजी त्यांना 20% टॅक्स द्यायला लागणार आहे, त्याच्यामुळे लोक वैतागलेली आहेत. आता महत्वाची जी दुसरी गंमत आहे ती लॉंग टर्मची आहे. खरं तर लॉंग टर्मचा टॅक्स कमी केलेला दिसतोय, पण ते कमी करताना खूप मोठी गंमत केलेली की त्याचं इंडेक्सेशन काढलेलं आहे. ते काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. पण त्याआधी बघूया की the tax on long term capital gain on other financial and non financial asset is reduce from 20% to 12.5%. किती केलेलं आहे? 12.5% केलं, जो अगोदर होता 20%. तर आपल्याला कुठेतरी छान वाटेल की अरे बापरे, 20%चा 12.5% केलाय, तर खरंच त्याचा आपल्याला फायदा होतोय का आपल्याला नुकसान होतंय ते आता आपण समजून घेऊया. The indexation benefit that was previously available on sale of long term asset has now been removed. ते पूर्णपणे काढून टाकलेले आहे आणि त्याचं नुकसान आपल्याला होणार आहे, ते आपण एका उदाहरणातून समजून घेणार आहोत. तर सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो घर. म्हणजे इतर सुद्धा असेटचं उदाहरण देऊ शकतो मी, पण एक घराचं उदाहरण दिलं तर जास्त योग्य प्रकारे कळेल आणि तुम्हाला त्यातून होणारं नुकसान सुद्धा कळेल. की समजा तुम्ही 50 लाखाचं घर विकत घेतलं होतं, त्याची सेलिंग प्राइस आज 70 लाख रुपये आहे, तर तुम्हाला नफा किती झाला? 20 लाख रुपये. आता तुम्ही जर बघितलं तर 12.5% टॅक्स लागणार आहे तुम्हाला, म्हणजेच किती टॅक्स लागणार आहे? 20 लाखाच्या प्रॉफिटवरती 2.5 लाख रुपये टॅक्स लागणार आहे. पण आता तुम्हाला मी इंडेक्सेशनची जे मगाशी सांगतो तर ती गंमत समजून घ्या काय की तुमची खरेदी किंमत आहे 50 लाख. इंडेक्सेशनचं काय होतं की महागाई ज्याप्रमाणे वाढत जाते त्याप्रमाणे तुमच्या घराची वाढलेली किंमत, महागाईनुसार वाढलेली किंमत ऍडजस्ट केली जायची. आता खरं तर टॅक्स कमी केलेला आहे पण इंडेक्सेशन काढलंय, तर त्याच्यामुळे होणारं खरं नुकसान काय ते आपल्याला समजून घ्यायचंय. हे पुढचं उदाहरण समजून घेऊया की तुम्ही खरेदी केलेल्या घराची किंमत आहे 50 लाख रुपये, पण आज जर तुम्ही विकताय घर तर खरं तर तुम्हाला आजची किंमत काय आहे त्याची वाढत्या महागाईनुसार ती काढणं आवश्यक आहे, ज्याला आपण इंडेक्सेशन म्हणायचो अगोदर, की त्याला बेस इयरला 100 हा इंडेक्स ठेवला होता आणि मग आजच्या वर्षाला 2024ला जी काय त्याची वाढलेली इंडेक्सेशननुसार म्हणजे महागाईनुसार जी किंमत आहे त्याला मल्टिप्लाय करून तुम्हाला आजची किंमत मिळायची. तर असं आपण समजूया की अंदाजे आजची किंमत आहे त्याची वाढलेल्या महागाईनुसार 65 लाख रुपये. तर तुमची सेल प्राइस 70 लाख आहे, तुमची इंडेक्सेशन प्राइस आहे 65 लाख, म्हणजे तुमचा खरा प्रॉफिट किती झालेला आहे 5 लाख रुपये. आणि त्या 5 लाख रुपयावरती जरी 20% तुम्हाला टॅक्स द्यायला लागत असेल तरी तो किती होतोय? 1 लाख रुपये. म्हणजे अगोदरच्या उदाहरणामध्ये बघितलं आपण की इंडेक्सेशन काढून टाकलेलं आहे आणि टॅक्स रेट कमी केलेला आहे, म्हणजे 12.5% केलेला आहे, तरी सुद्धा तुमचा टॅक्स जास्त जातोय. का? कारण तुमचा प्रॉफिट जास्त दिसतोय. का? कारण त्याला वाढत्या महागाईनुसार ऍडजस्ट केलेलं नाहीये. तुमची जी खरेदी किंमत होती तीच किंमत तुमची आता सुद्धा धरली जाते. त्याच्यामुळे काय होतंय की तुमचा प्रॉफिट खूप मोठा होतोय आणि खरं तर सर्वसामान्यांचं खूप मोठं नुकसान करणारा असा कायदा किंवा असा नियम करण्यात आलेला असं वाटतंय. कारण जर इंडेक्सेशन अवेलेबल असेल, इन्फ्लेशन ऍडजस्ट करायची जर सोय केलेली असेल तर आपल्याला खरी किंमत कळेल आजची आणि आपण खऱ्या प्रॉफिटवरतीच तो टॅक्स पे करू, जरी त्याचा रेट जास्त असेल. पण जर तुम्ही 1 लाखाला जर काही वर्षापूर्वी घर घेतलं असेल, 2 लाखाला घेतलं असेल आणि आज 1 कोटीला विकलं तर तुमचा नफा 90 लाख, 95 लाख, 99 लाख इतका दिसणार आहे आणि त्या नफ्यावरती तुम्हाला 12.5% द्यावे लागणार आहेत. हे खरोखर खूप जास्त होणार आहे. तर मला वाटतं हे सगळ्यांनाच त्रासदायक आहे हा बदल केलेला. मे बी पुढच्या 6 महिन्यात नवीन बजेट येणार आहे. खरं तर त्या नवीन बजेटमध्ये एक शक्यता अशी आहे की बदल होऊ शकेल. आपण अशी अपेक्षा करू की हा बदल व्हावा, कारण अदरवाईज सर्वसामान्यांना याचा खूप मोठा फटका बसणार आहे.
त्याच्यात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की the indexation benefit is available for property acquired before 2001, म्हणजे ज्यांच्या 2001 आधीपासून ज्यांनी खरेदी करून ठेवलेली असेल, म्हणजे ती तारीख तुमच्या बिलावरती किंवा तुमच्या ॲग्रीमेंटवरती दिसली पाहिजे, तर तुम्हाला इंडेक्सेशनचा फायदा घेता येईल. पण 2001 नंतर म्हणजे जवळपास 20-22 वर्षापूर्वी जरी तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेतली असेल तरी तुम्हाला पूर्णपणे त्या प्रॉफिटवरती 12-12.5% टॅक्स भरावा लागणार आहे आणि ते खूप त्रासदायक ठरणार आहे. त्याच्यात एक्झम्पशन सुद्धा जे दिलेले आहेत ते लक्षात घ्या. तर tax free limit for long term capital gain on equity related investment has been raised from 1 lakh to 1.25 lakh. फक्त इक्विटी रिलेटेड इन्व्हेस्टमेंटवरती अगोदर एक आपल्याला एक्झम्पशन होतं 1 लाखाचं, ते आता 1.25 लाख करण्यात आलेलं आहे, एवढंच आहे. पण बाकीच्या ज्या असेट्स आहेत ज्या आपण मगाशी बघितल्या सुरुवातीला, त्या सगळ्या असेटवरती असं एक्झम्पशन अवेलेबल नाही, त्याचा टॅक्सेशनचा आपल्याला त्रास होणार आहे, त्याच्यामुळे आपलं मोठं नुकसान होणार आहे. घेतलंय आपण की कॅपिटल असेट काय असते, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन काय, लॉंग टर्म कॅपिटल गेन काय आणि बदललेल्या टॅक्सेशनचा आपल्यावरती कशा प्रकारे परिणाम होणार आहे. marathi माणसाला भाषा पैशाची शिकवायसाठी आपण हे सिरीज चालू केलेलं आहे. तर तुमच्या सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे शेअर करा. ह्या गोष्टी आपल्याला शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, घरामध्ये शिकवल्या जात नाहीत. ह्या आपल्याला सगळ्या सर्वसामान्य marathi माणसाला कळायला पाहिजेत, म्हणून आपण हे काम करत आहोत. तर तुमच्या सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे शेअर करा. तर सर्वसामान्यांना हे कळलं पाहिजे की जे मेहनतीने आपण पैसे कमवतोय ते योग्य प्रकारे कसे गुंतवावेत, टॅक्सेशन जर होत असेल तर त्यातले लूपहोल्स कसे आहेत किंवा योग्य गुंतवणूक कुठली आहे, कुठल्या गुंतवणुकीवर कमी टॅक्स लागणार आहे किंवा त्याच्यावरती एक्झम्पशन अवेलेबल आहेत. तर अशा गोष्टी आपल्या ह्या सगळ्या सिरीजमधून आपण लोकांना सांगत आलेलो आहोत. आधीचे एपिसोड जर तुम्ही मिस केले असेल तर ते सुद्धा बघा, पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे शेअर करा आणि तुमचा अनुभव सुद्धा खाली कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला अजून कुठले व्हिडिओ हवेत ते सुद्धा कमेंटमध्ये सांगितले तर त्यानुसार आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू विषय समजून सांगायची. तर आता आमच्या सर्व्हिसेसबद्दल मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो. जर तुम्हाला शेअर्समध्ये, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल त्यासाठी डीमॅट अकाउंट लागणार आहे, तर ते ओपन करण्यासाठी तुम्ही आमचे संपर्क साधू शकता. सुरुवातीला मी सांगितलं की माझी पुस्तकं आहेत इन्व्हेस्टमेंटवरती, शेअर मार्केटवरती, marathi आणि इंग्लिशमध्ये, प्रिंट आणि डिजिटल, ते तुम्ही खरेदी करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर शेअर मार्केट शिकायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्याचे कोर्सेस आपण आपल्या मेंबरशिपच्या माध्यमातून दिलेले आहेत. फिजिकल कोर्सेससुद्धा अवेलेबल आहेत आणि डिजिटल कोर्सेससुद्धा अवेलेबल आहेत. त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला सोव्हेरियन गोल्ड बॉन्डमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. जसं मी मगाशी म्हटलं की तुम्ही अर्थसंकेतच्या यूट्यूब चॅनलचे मेंबर झालात तर तुम्हाला शेअर मार्केटचा 5000चा कोर्स विनामूल्य मिळणार आहे. त्याची गोल्ड मेंबरशिप आहे फक्त 599 रुपये. त्याच्यासोबतच तुम्हाला माझं ट्रेडिंगचे 18 प्रभावी सूत्रे हे व्हिडिओ स्वरूपात मिळणार आहे आणि अर्थसंकेतच्या यूट्यूब चॅनलवर 2000हून जास्त व्हिडिओ आहेत गुंतवणूक आणि उद्योजकतेवरचे, ते तुम्हाला विनामूल्य मिळत आहेत. दुसरी मेंबरशिप आहे आपली प्लॅटिनम मेंबरशिप 1999ची, त्याच्यामध्ये बेसिक कोर्स आहे 5000चा, तो विनामूल्य. त्या व्यतिरिक्त 15,000चा ॲडव्हान्स कोर्स आहे टेक्निकल अनालिसिसचा, तो विनामूल्य मिळणार आहे. ट्रेडिंगचे 18 प्रभावी सूत्रे आणि 2000हून अधिक उद्योजकते आणि गुंतवणुकीचे व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की अर्थसंकेतच्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या, कारण आम्ही ही जी काय मेहनत करतोय तुमच्यासाठी ती कुठेतरी त्याला फळ मिळेल असं आम्हाला वाटतं जर तुम्ही मेंबरशिप घेतली तर. त्या व्यतिरिक्त तुम्हाला सुद्धा यातून ज्ञान मिळेल, तुम्हाला सुद्धा खूप फायदा होईल आणि जास्तीत जास्त लोकांना आपल्याला अर्थसाक्षर करायचं आहे, भाषा पैशाची शिकवायची, यासाठी आम्ही एक काम करतोय. तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या अर्थसंकेतची जी यूट्यूबची मेंबरशिप आहे ती नक्की जॉईन करा. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करेन, अर्थसंकेतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, अर्थसंकेतच्या फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, अर्थसंकेतच्या वेबसाईटला भेट द्या. Arthsanket हा मराठीतला पहिला आणि एकमेव अर्थ आणि व्यवसाय विषयक वर्तमानपत्र आहे. तर तुम्हाला जे काय गुंतवणुकीवरती किंवा उद्योजकतेवरती business रिलेटेड जे काही गोष्टी असतील त्याच्या बातम्या, त्याचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळतील. तसंच माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, डॉक्टर अमित बागवे यूट्यूब चॅनल, तुम्ही सर्च करू शकता, त्याला सबस्क्राईब करा. माझं फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेज आहे, त्यालासुद्धा फॉलो करा. माझी वेबसाईट आहे, त्याला भेट द्या. त्याच व्यतिरिक्त आपली marathi स्टॉक मार्केटची सुद्धा वेबसाईट आहे, त्यालासुद्धा भेट दिली तर तुम्हाला वेगळी माहिती मिळत राहील. तुमचं प्रेम असंच मिळत राहो, तुमच्या प्रेमामुळेच आम्ही हे काम करू शकलेलो आहोत. तर तुमचं प्रेम असंच मिळत राहो, वाढत राहो ही विनंती आणि तुमच्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद.